या बातमीचे प्रायोजक आहेत star tours and travel.
Bahujan हक्क अभियानकडून लहान मुली आणि महिलांवरील अत्याचारांविरोधात जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि मनपा उपायुक्तांना निवेदन. आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी बहुजन हक्क अभियानाच्या सोलापूर शहर महिला अध्यक्ष लैलाताई जमादार यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि महापालिका उपायुक्त यांना लहान मुली आणि महिलांवरील वाढत्या अत्याचारांविरोधात निषेधार्थ लेखी निवेदन देण्यात आले. देशभरात आणि राज्यात महिला आणि मुलींवरील वाढत्या बलात्कार, निघृण हत्या आणि अन्यायाच्या घटनांचा तीव्र निषेध करण्यात आला. या गंभीर प्रकरणांमध्ये दोषी आरोपींवर जलदगती न्यायालयांमध्ये केस चालवून कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. विशेषत अशा प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, ज्यामुळे भविष्यात अशा घटनांचा प्रतिबंध होईल, याची देखील मागणी करण्यात आली. या निवेदन देताना लैला जमादार, शहर महिला अध्यक्षा, भारती मनसावाले, शहर महिला उपाध्यक्षा, शालिनी त्यारला, शहर महिला सचिव, मुस्कान शेख, शहर महिला संघटक, सुफिया जमादार, शहर महिला संघटक आणि जिल्हा अध्यक्ष राजू चव्हाण सर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य मी महिला शहराध्यक्ष लैला जमादार व महिला पदाधिकारी व जिल्हाध्यक्ष राजू चव्हाण व दयानंद बनसोडे संस्थापक यांच्या आदेशानुसार आम्ही आज जिल्हाधिकारींना निवेदन दिलं की कोलकातामध्ये ज्या महिला डॉक्टरवर बलात्कार होऊन जे अत्याचार झाले व बदलापूरमध्ये ज्या लहान मुलीवर बलात्कार होऊन अत्याचार झाले, त्या संदर्भात आम्ही आमच्या संघटनेमार्फत निषेध व्यक्त करत आहोत.
नमस्कार, मी राजू चव्हाण, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचा जिल्हाध्यक्ष. पूर्ण महाराष्ट्रामध्ये लहान बालिका असो, महिला असो, याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचाराच्या घटना ह्या घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकार या महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात कठोर पाऊल उचलणार तरी कधी, हा प्रश्न आम्ही संघटनेच्या माध्यमातून आज कलेक्टर साहेबांसमोर उपस्थित केलेला आहे. महिलांवर होणारा जो अत्याचार आहे, हा अत्याचार करणाऱ्या नराधमांना तात्काळ कठोरात कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून इतर कोणाची ही हिंमत होणार नाही की महिला आणि बालिकेंवर अत्याचार करण्याची. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे कळवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी ज्या पद्धतीने अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत, त्याचा विचार करून सोलापूर शहर व जिल्ह्यातील शाळा असेल, कॉलेज असतील, महाविद्यालय, हॉस्पिटल या सर्व ठिकाणी CCTV footage व्यवस्थित कार्यरत आहेत की नाही हे कलेक्टर साहेबांनी त्याचा अहवाल मागून घ्यावा आणि प्रत्येक शाळा महाविद्यालयामध्ये दामिनी पथक तिथं शाळा भरताना, महाविद्यालय भरताना आणि सुटताना त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या सुरक्षिततेची, महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेची काळजी घेतात की नाही ह्याचा अहवाल कलेक्टर साहेबांनी मागून घ्यावा. याद्वारे आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि कलेक्टर साहेबांना देखील आम्ही सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या काही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनाबाबत कलेक्टर साहेबांनी महाराष्ट्र शासनाला कळवावं की जे नराधम आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून कठोरात कठोर शिक्षा जलद गतीनं व्हावी यासाठी पत्रव्यवहार करण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता यानंतर जिल्हा प्रशासनामार्फत कठोर कारवाई जर नाही झाली किंवा पुढील उपाययोजन जर नाही केलेत तर आम्हाला संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल. हा इशारा आम्ही प्रशासन आणि सरकारला देतोय. धन्यवाद.